गजानना गुणागरा परम मंगला पावना, अशीच अवघे हरी दुरित तेवी दुर्वासना, नसे त्रिभुवनामध्ये तुझवीण आम्हा आसरा, करी पदनतावरी बहुदया न रोषाधरा. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आज तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे एक छोट्याशा सहलीचा व्हिडिओ. आम्ही आमच्या घरातील काही मंडळी सहलीला निघालो आहे आणि आम्ही चाललो आहे दर्शनाला श्री संत श्री gajanan_maharaj यांच्या. वऱ्हाड प्रांतातील पंढरपूर मानले जाणारे श्री संत गजानन महाराजांचे मंदिर, सुप्रसिद्ध मंदिर आणि जागृत असं मंदिर, जागृत ठिकाण शेगाव येथे आहे आणि तिथेच आम्ही शेगावला दर्शनाला निघालो आहे. घरातली सगळी कामं वगैरे आवरून आम्ही आमच्या घ घरातील काही मंडळी, काही सदस्य निघालो आहेत महाराजांच्या दर्शनाला. ज्या ठिकाणी मी राहते त्या ठिकाणापासून शेगाव हे एकशे सत्तर किलोमीटर अंतरावर असून आम्ही आमच्या गाडीनेच निघालेलो आहे. तर आपण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून गजानन महाराजांच्या शेगावचं दर्शन तर घडवणारच आहे, पण सोबत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आमचा प्रवास बघा आणि आपण गजानन महाराजांविषयी काही थोडीशी माहिती देखील या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सकाळचे सगळे कामं आवरून सुमारे सकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान आम्ही घरून शेगावला जाण्याच्या मार्गाने निघालेलो आहे. या यासाठी मुलांचा हट्ट होता की आपण गजानन बाबांच्या दर्शनाला जाऊ. शेगावला गजानन महाराजांचं अतिशय जागृत मंदिर आहे, हे सगळ्या महाराष्ट्रीयांना महाराष्ट्रीयांना माहिती आहे. आणि गजानन महाराजांची जे साक्षात अनुभव आहेत ते अनुभव बऱ्याच जणांनी घेतलेले आहेत. त्यांचं महात्म्य त्यांचं महात्म्य हे gajanan_maharaj भक्ती विजय ग्रंथामध्ये आपण ऐकलेलं आहे आणि कित्येक भक्तांनी महाराजांचा अनुभव देखील घात घेतलेला आहे. तर आता आम्ही निघालेलो आहे शेगावच्या वाटेने. तर आपण आता वऱ्हाडातील शेगाव हे गाव, या गावाविषयी थोडीशी माहिती घेणार आहोत. त्याचप्रमाणे संत श्री gajanan_maharaj यांच्याविषयी देखील आपण थोडंसं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. वऱ्हाडातील शेगाव हे गाव प्रसिद्ध झाले ते संत श्री गजानन महाराजांच्या पुनीत वास्तव्यामुळे. शेगाव हे बुलढाणा जिल्ह्यातील गाव सध्या तालुक्याचे ठिकाण असून पूर्वी खामगाव तालुक्यातील प्रमुख शहर म्हणून प्रसिद्ध होते. फार पूर्वी या गावाचे नाव शिवगाव असे होते. पुढे त्याचा अपभ्रंश होऊन शिवगाव याचे शेगाव असे नाव झाले.
मम्मी, इकडे बघ.
श्री gajanan_maharaj शेगावात माघ महिन्यात वत्स सप्तमीच्या दिवशी भक्तांच्या कल्याणासाठी सर्वप्रथम प्रकटले.
बारीक बारीक लागल्यावर करायचं बारीक. एक जण असं कानातलं कानातलं.
तो दिवस होता शके अठराशे म्हणजे तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजीचा. श्री देवीदास पातुरकर यांच्या यांच्या घराबाहेर टाकलेल्या उष्ट्या पत्रावळीतील अन्नाचे कण वेचून खात असताना व गाईगुरांना पिण्यास ठेवलेल्या ठिकाणचे पाणी पिताना ते बंकटलाल अग्रवाल यांना सर्वप्रथम दृष्टीस पडले. गणगण गणात बोते हे अहर्निश यांचे भजन चालत असल्यामुळे लोकांनी त्यांना श्री गजानन महाराज असे नाव दिले. सुमारे बत्तीस वर्षे गजानन महाराजांनी भक्तजनांना या परिसरातून मार्गदर्शन केले. चैतन्यमय देहाने सर्वत्र संचार केला. दिगंबर वृत्तीच्या या अवलिया गजाननांनी विविध चमत्कार करून अनेकांना साक्षात्कार घडविला. त्यावेळी त्यांनी लोकांना भक्तिमार्गाचे महत्त्व पटवून दिले. ते सिद्धयोगी पुरुष होते. अद्वैत ब्रह्माचा सिद्धांत महाराजांच्या गण गण गणात बोते या सिद्धमंत्रात व्यक्त झाला आहे. कुत्रा, गाय, घोडा यांना वश करून चराचरात भगवंत भरून राहिलेला आहे हेही त्यांनी सोउदाहरण दाखविले. भक्तास प्रत्यक्ष पांडुरंगांचे दर्शन त्यांनी घडविले. महाराजांच्या तीर्थानेच जानराव देशमुख मरणोन्मुख स्थितीतून बरे झाले. अनेकांचे गर्वहरणही त्यांनी केले. श्री गजानन महाराज हे दिगंबर वृत्तीतील सिद्ध कोटीला पोचलेले महान संत होते. मिळेल ते खावे, कोठेही पडून राहावे, कोठेही मुक्त संचार करावा. महाराजांच्या या अशा अवलिया स्वभावामुळेच सर्व भक्त बुचकाळ्यात पडायचे. शेगावाचा योगी राणा संत गजानन महाराज यांचा कार्यकाळ अठराशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणवीसशे दहा इतका आहे. श्री देवीदास पातुरकर यांच्या घराबाहेर टाकलेल्या उष्ट्या पत्रावळीतील अन्नाचे कण वेचून खात असताना व गाईगुरांना पिण्यास ठेवलेल्या ठिकाणचे पाणी पिताना ते बंकटलाल अग्रवाल यांना सर्वप्रथम दृष्टीस पडले. श्री गजानन महाराज हे अत्यंत परमोच्च स्थितीला पोहोचले असलेले ब्रह्मवेत्ते महान संत होते. ते परमहंस संन्यासी होते. त्यांची अवधूत अवस्था असल्यामुळे त्यांना दंड, भगवी वस्त्रे अथवा कोणत्याही अन्य लक्षणाची आवश्यकता नव्हती. त्यांनी स्वतःच्या या संन्यासाश्रमाचा उच्चार अनेक वेळा करूनही दाखवला आहे. त्याचप्रमाणे त्यांनी परमहंस संन्याशाच्या रूपाने आपल्या भक्तांना दर्शन दिल्याचेही अनेक उल्लेख श्री गजानन विजय ह्या पोथीमध्ये आले आहे.
एक दिवस बाल्यावस्थेतील gajanan_maharaj पहाटेच्या वेळी अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या आश्रमात पोहोचले. त्यावेळी अक्कलकोट स्वामी भक्तांना उपदेश करीत होते. महाराज स्वामींना भेटता क्षणी त्यांनी एकमेकांना परस्पर ओळखले. स्वामींनी बालगजाननाची मूर्ती न्याहाळली, सिद्धपुरुष होण्याचा आशीर्वाद दिला. त्या दिवसापासून बालगजानन स्वामींच्या आश्रमी राहू लागले. दिगंबर अवस्थेतील बालगजाननाची मूर्ती आणि त्यांची तेजस्वी मुद्रा बघून दर्शनार्थी भक्त स्वामींबरोबर बालगजाननाच्या पाया पडत. अशा प्रकारे स्वामींनी श्री बालगजाननास आपल्याजवळ ठेवून त्यांना आध्यात्मिक ज्ञानाचे धडे दिले. नंतर स्वामींनी बालगजाननास नाशिकला देव मामलेदारांकडे जावे असे सांगितले व त्यानंतर तू अकोटला नरसिंह महाराजांकडे जा आणि तेथून शेगावला जाऊन भक्तांचा उद्धार करावा व तेथेच देह सोडावा असे श्री स्वामी समर्थ महाराज यांनी गजानन महाराजांना सांगितले. त्यानंतर ते नाशिकला देव मामलेदारांच्या दर्शनाकरिता गेले. दोन्ही संतांची भेट झाली. त्यांनी बालगजाननास आपल्याकडे ठेवून घेतले. देव मामलेदारांनी देह सोडण्याअगोदर संत गजाननास सांगितले की स्वामी समर्थांच्या वचनानुसार विदर्भातील शेगाव या गावी जाऊन तू भक्तांचा उद्धार करावा व तेथेच देह सोडावा, हे विसरू नको. त्यानंतर ते कावनाई गावातील सुप्रसिद्ध कपिलधारा तीर्थावर आले व बारा वर्ष तपश्चर्या केली. त्यावेळी त्यांना रघुनाथ दास व महंतांनी योग्य सिद्ध योगसिद्धी दिली. या योगसिद्धीनंतर ते महंतांच्या आदेशानुसार नाशिकला आले व एका वटवृक्षाखाली राहू लागले. त्यावेळी नाशिकात नाशिकला विशाल संत मेळा भरला होता. त्या संत मेळाव्यात विदर्भातील लाड कारंजा या गावचे बाळशास्त्री गाडगे हे देखील आले होते. त्यांची नजर तेजपुंज अशा बाल गजानन महाराजांवर पडली आणि त्यांनी त्यांना आदरपूर्वक प्रार्थना करून लाड कारंजा या गावी आपल्या घरी आणले. तेथे बाल गजाननास बघण्यास व त्यांची पूजा अर्चना करण्यास गर्दी होऊ लागली व लोक त्यांना कपडे, अलंकार व भेटवस्तू देऊ लागले. बाल गजानन या उपाधीला कंटाळून कपडे, अलंकार सर्व तेथेच टाकून बाळशास्त्री गाडगे यांच्या घरून बग्गीत जावरा या गावी मणिराम बाबांजवळ आले व चार पाच दिवस तेथेच राहिले. gajanan_maharaj मर मणिराम बाबांकडे आल्याची आठवण म्हणून माणिकराम बाबांनी तेथे गणपतीच्या मूर्तीची स्थापना केली. या दिवसात gajanan_maharaj आणि माणिकराम बाबांची आध्यात्मिक चर्चा झाल्याचा उल्लेख आहे.
या चर्चेच्या वेळी माणिकराम बाबांनी संत श्री gajanan_maharaj यांना आकोटला नरसिंग महाराजांकडे जाण्याची आठवण करून दिली. त्याप्रमाणे संत श्री gajanan_maharaj आकोटला नरसिंग महाराजांकडे आले व त्यांना भेटले. दोघांनीही अंतर्ज्ञानाने परस्परांना ओळखले. gajanan_maharaj नरसिंग महाराजांना म्हणाले की मी आजपर्यंत अक्कलकोट स्वामी समर्थांजवळ होतो. त्यांच्या आज्ञेवरून आपल्याकडे आलो आहे. भेट झाल्यावर नरसिंग महाराजांनी आपण समाधी घेणार असल्याचे गजाननास सांगितले. त्यानंतर तू माझे क्रियाकर्म करून शेगावला भक्तांचा उद्धार करण्याकरता जावे असे सुचवले. नरसिंग महाराजांनी समाधी घेण्याअगोदर गजाननास अष्टसिद्धी प्राप्ती शिकविली व आपल्या काही शक्ती त्यांच्यात संकेरित केल्या. अशा प्रकारे गजानन नरसिंग महाराजांच्या विनंतीवरून शेगावला आले.
मग मला पण यायचं.
सुमारे बत्तीस वर्ष gajanan_maharajांनी भक्तजनांना या परिसरातून मार्गदर्शन केले. चैतन्यमय देहाने सर्वत्र संचार केला. दिगंबर वृत्तीच्या या अवलिया गजाननांनी विविध चमत्कार करून अनेकांना साक्षात्कार घडविला. त्यावेळी त्यांनी लोकांना भक्तिमार्गाचे महत्त्व पटवून सांगितले. महाराजांना झुणका भाकरीसोबत मुळ्याच्या शेंगा, पिठी साखर, हिरव्या मिरच्या अतिशय आवडत. महाराजांच्या भंडाऱ्यासाठी म्हणूनच आजही इतर पक्वान्नाव्यतिरिक्त ज्वारीची भाकरी, पिठले आणि आंबाडीची भाजी अवश्य करतात. गण गण गणात बोते ह्या त्यांचा आवडता मंत्र, ज्याचा ते अखंड जप करीत. किंबहुना त्यामुळेच त्यांना गिण गिणे बुवा वा gajanan_maharaj अशी नावे पडली. दिनांक आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी श्री gajanan_maharaj शेगावी समाधिस्थ झाले. श्री गजाननाच्या वास्तव्याने शेगाव अलौकिक चैतन्याचे प्रभावी संतपीठच बनले. मानवी जीवनात संकट आल्यावर ईश्वरावाचून कोण कोणीही तारणहार नाही हे ईश्वरी तत्व जाणण्यासाठी शास्त्रात कर्म, भक्ती, योग हे तीन मार्ग सांगितले आहे. या तिन्ही मार्गाचे बाह्य स्वरूप जरी भिन्न असले तरी फलप्राप्ती एकच आहे. आणि हेच श्री संत gajanan_maharaj यांनी आपल्या चरित्र्यातून प्रत्येक भक्तगणांना सांगितले आहे. तर आशा करते महाराजांविषयीची ही माहिती तुम्हाला आवडली असेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.